आजचा दिवस खऱ्या अर्थाने ऐतिहासिक ठरला आहे, कारण आज अयोध्या येथे बहुप्रतीक्षित श्रीराम मंदिरात रामरायांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, सरसंघचालक मोहन भागवत, योगी आदित्यनाथ व आनंदीबेन पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय इथं अनेक संत महंतांसह कला क्रीडा क्षेत्रातील दिग्गजांनी सुद्धा हजेरी लावली होती. येथील मंदिरात स्थापन केलेली बालरूपातील व काळ्या पाषाणात घडवलेली ही राममूर्ती अत्यंत सुंदर असून या मूर्तीच्या चेहऱ्यावर गोड हास्य आणि कपाळी टिळा आहे. राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात उत्साहाची लाट पसरली आहे. तसंच ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमसुद्धा आयोजित केले जात आहेत. तर काही ठिकाणी नवीनच उभारलेल्या मंदिरात राम मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा एखाद्या मंदिरामध्ये कोणतीही मूर्ती स्थापन केली जाते तेव्हा प्रथम त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं आवश्यक असतं. प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. वेद आणि पुराणांमधील विविध परंपरानुसार हा विधी पार पाडला जातो. पण प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय? प्राणप्रतिष्ठा शब्दाचा नेमका अर्थ काय होतो? प्राणप्रतिष्ठा विधी कशी केली जाते? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर प्राणप्रतिष्ठा हा असाधारण, अद्भुत व पवित्र विधी आहे. फक्त मूर्ती आणून ती देवळात बसून उपयोग नसतो, तर तिच्यामध्ये प्राण ओतणंही तितकंच गरजेचं असतं. म्हणजेच तिची प्राणप्रतिष्ठा करणं आवश्यक असतं. प्राणप्रतिष्ठा म्हणजे मूर्तीमध्ये प्राण अर्थात जीव प्रस्थापित करणं. प्राण म्हणजेच प्राणशक्ती, तर प्रतिष्ठा म्हणजे स्थापना. मूर्तीमध्ये मंत्रोच्चाराद्वारे प्राणशक्तीची स्थापना करणे म्हणजेच प्राणप्रतिष्ठा करणे असं आपण म्हणू शकतो. थोडक्यात मूर्ती जिवंत करण्याच्या पद्धतीला प्राणप्रतिष्ठा असं म्हणतात. हा झाला प्राणप्रतिष्ठेचा अर्थ. पण प्राणप्रतिष्ठा विधी नेमकी कशी केली जाते? तर अगोदर ज्या मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे तिला गंगाजलाने किंवा पाच नद्यांच्या पाण्याने स्नान घातलं जातं. याशिवाय दह्या दुधानेही आंघोळ घातली जाते. त्यानंतर सुती कपड्याने ती मूर्ती स्वच्छ करून तिला नवीन कपडे परिधान केले जातात. त्यानंतरच्या प्रक्रियेत मूर्तीला गर्भगृहात ठेवून पूजा सुरू होते. या काळात मूर्तीचं तोंड पूर्वेकडं असतं. मूर्तीची पूजा करून शेवटी आरती केली जाते आणि त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटला जातो. ज्या मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे तिच्या डोळ्यावर आधी एक पट्टी बांधलेली असते, पण पूजा झाल्यानंतर ही पट्टी काढली जाते व मूर्तीच्या डोळ्यात मध टाकला जातो. जेव्हा मूर्तीचा अभिषेक होतो तेव्हा खऱ्या अर्थाने मूर्तीमधील देवत्व जागृत होतं. एकूणच निर्जीव मूर्तीमध्ये मंत्रोच्चाराच्या मदतीने सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे यालाच प्राणप्रतिष्ठा असं म्हणतात. आशा करतो की मूर्तीची प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.